बातमी आहे शेतकरी आत्महत्येची. पाच धरणांनी समृद्ध असलेल्या junnar तालुक्यात एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. तांबेगावच्या तानाजी सीताराम मिंढे वय 46 या शेतकऱ्याने आपल्या राहत्या घरातच कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास लावून आत्महत्या केली. शेतमालाला नसलेला बाजारभाव, चालू वर्षात बँकांकडे पीक कर्ज मागूनही कर्ज न मिळाल्याने आलेली निराशा या सर्व कारणांना कंटाळून मिंढे यांनी आपल्या राहत्या घरातच आपली जीवन यात्रा संपवली आहे. वित्तीय संस्थांकडून कर्ज घेण्याची दारे बंद झाल्याने मिंढे यांनी गावातूनच हात उसने 1.75 ते 2 लाखांचे कर्ज घेतले होते. देवासाठी समई लावणाऱ्या मुलांच्या नशिबी स्वतःच्या वडिलांसाठी समई पेटवण्याची वेळ या निमित्ताने आली आहे. तानाजी मिंढे यांच्या मागे पत्नी कविता मिंढे, मुलगी अंकिता, मुलगा अनिकेत आणि आई कमलबाई असा परिवार आहे. या घटनेची प्रशासनाच्या वतीने मंडल अधिकारी सुपे आणि तलाठी डावखर यांनी घटनास्थळाची पाहणी केली. आपला आवाजने घेतलेल्या या बातमीचा आढावा पाहूया.
वाचन म्हणून वडिलांनी सर्वांनी.
आपण आता तांबे गावामध्ये आहोत आणि शेतकरी आत्महत्येसारखी दुसरी दुर्दैवी घटना कोणती या सदन तालुक्यात नसावी असंच शेतकरी आत्महत्या तांबे गावात झालेली आहे. तानाजी मिंढे यांनी स्वतःचं जीवन या ठिकाणी संपवून घेतलेलं आहे. कर्जबाजारीपणाला कंटाळून त्यांनी आपली जीवनयात्रा संपवल्याचं बोललं जात आहे. माझ्यासोबत त्यांचे बंधू आहेत. नेमकी मिंढे यांनी का आत्महत्या का केली, त्याचं कारण काय, काय सांग?
एकंदरीत 4-5 वर्ष आजपर्यंत झाले की पाऊस पाणी, पीक पाणी, पिकं आली की त्याला बाजारभाव नाही, नुकसान होणे, पिकं चांगली आली तर त्याला बाजाराची गाठ न पडणे, म्हणजे अशा प्रकारे चालू वर्षी तशीच परिस्थिती झाली. आता फरशी केली, फरशीलाही बाजार नाही म्हणलं, फरशीची म्हणजे गळीत वगैरे चांगल्या प्रकारे आलं होतं. तो रोज माझ्याशी फोनवर बोलायचा की दादा आहे फरशी चांगली आहे पण त्याला बाजार नाही, काय करायचं कसं करायचं, टोमॅटो आहे, टोमॅटोचे नुकसान, कांद्याची पण तीच परिस्थिती झाली उन्हाळ्यामध्ये. म्हणजे गेल्या 4-5 वर्षामध्ये अशी म्हणजे नापीक अशी परिस्थिती त्याच्यावर निर्माण झाल्यामुळं कदाचित त्यांनी असा निर्णय घेतला असावा, असं एक आमचा अंदाज आहे.
किती कर्ज होतं त्यांच्यावरती आणि
कर्ज आता साधारण सरकारी बँकांचं तर आजपर्यंत तसं काही नाही, नील झालेलं होतं, पण बाकीचं इतरत्र त्याचं काही असेल तर त्यांनी तसं आमच्याशी काही तो आत्तापर्यंत काही बोललेला नाही, त्यांनी आम्हाला तसं बोलून दाखवलं नाही, पण निश्चित त्याच्यावर काहीतरी बोजा असणार आहे बाकीचा, त्याच्यामुळेच त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे.
या ठिकाणी या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कोणी आलं होतं का या ठिकाणी आज दिवसभरात?
दिवसभरामध्ये साधारण सर्कल भाऊसाहेब येऊन गेले. साधारणतः त्यांनी थोडीफार पाहणी केली, परंतु आजचा दुःखद दुःखद दिवस असल्यामुळे त्यांनी सांगितलं मी आज येऊन गेलो, परंतु उद्या येऊन बाकीच्या गोष्टी मी कागदोपत्री ज्या काय असेल ते मी उद्या करेल म्हटले. पण आज म्हणजे तात्काळ आत्ताच्या आत्ता किंवा दुःखाचा दिवस असल्यामुळं मी आज फक्त व्हिजिट मारून जातो, थोडीशी माहिती घेऊन गेले ते आमच्याकडनं. नाही, तसं आश्वासन नाही, तसं काही डिक्लेअर केलेलं नाही आहे, कारण अजून 1-2 दिवस जातील त्या संदर्भामध्ये, बाकीचे कागदोपत्री थोडीफार प्रोसेस करावी लागेल असं त्यांनी आम्हाला सांगून गेले ते. शुक्रवार दिनांक 31/8/2018 संध्याकाळची साधारणतः 9:15 ते 9:30ची वेळ. त्या परिस्थितीमध्ये शेजारी मंदिरामध्ये कार्यक्रम चालू असताना गोकुळाष्टमीचा सप्ताहाचा कार्यक्रम चालू आहे, त्या ठिकाणी सर्व मंडळी कार्यक्रमाला गेली असताना कीर्तनाला या ठिकाणी आमच्या बंधूंनी कुणालाही काही न कळता राहत्या घरामध्ये वरती अँगलला रशी वगैरे बांधून गळफास घेतला आणि दरवाजाची कडी वगैरे लॉक पॅक करून लाईट वगैरे घालून हे सर्वसाधारण 15-20 मिनिटांनी त्यांच्या मिसेसच्या लक्षात आलं. त्या काहीतरी कामानिमित्त थोड्या बाहेर गेल्या. बाहेर गेल्यानंतर शेजारच्या घरामध्ये पाहिलं तर काहीतरी लाईट गेलेली दिसते, म्हणून त्यांनी काय केलं, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवाजा काही उघडेना. नंतर खिडकीद्वारे त्यांचं आतमध्ये लक्ष गेलं तर अंधारामध्ये काहीतरी लटकलेलं दिसते, म्हणून त्यांनी आरडाओरडा केला. आजूबाजूची मंडळी धावत आली. धावत आल्यानंतर त्यांनी दरवाजा तोडायचा प्रयत्न केला, परंतु दरवाजा काही तुटेना. त्यानंतर मग वरती छतावर चढून त्याच्यावरती जे काही पत्रे होते सिमेंटचे ते पत्रे तोडून अनेक मुलांनी ते पत्रे तोडून वगैरे आतमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्या आमच्या बंधूला त्यांनी त्याच्यातनं सोडवलं, परंतु त्याच्यातनं ते काही वाचू शकले नाहीत. पत्नी आहे, एक मुलगी आहे, मुलगी 10वीला आहे, मुलगा आहे तो 9वीला आहे. म्हणजे अशी परिस्थिती असताना आता त्या मुलाबाळांनी काय करायचं, कसे दिवस जगायचे? आता हे संपूर्ण कुटुंब फार मोठ्या संकटात पडलेलं आहे. फार मोठं त्यांच्यापुढं छिन्नभिन्न संपूर्ण अंधार त्यांच्या डोळ्यासमोर दिसत आहे. असं एकंदरीत सर्व काही दिसत आहे. आता मी त्यांचा भाऊच आहे. मी पुण्यासारख्या ठिकाणी एक छोट्याशा कंपनीमध्ये टेम्पररी नोकरी करतो. मी माझं कुटुंब त्या ठिकाणी जे काय आहे ते आपलं छोट्याशा पद्धतीनं मी भागवतो, परंतु आता एवढं सगळं मला मॅनेज करणं फार अवघड दिसते. प्रशासनाने काहीतरी बुवा मुलाबाळांच्या दृष्टिकोनातनं, लहान मुलं आहेत, काहीतरी त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून किंवा त्यांचा उदरनिर्वाह कशा पद्धतीनं काहीतरी असा ठोस निर्णय घेऊन काहीतरी त्यांना या दुःखातून बाहेर पडावं किंवा त्या मुलाबाळांना कशा तरी कुठल्या ना कुठल्या प्रकारे हातभार लावावा अशी मी अपेक्षा करतो.
खरं तर junnar तालुका हा पाच धरणांनी पाण्याने समृद्ध आहे. अशा सर्व सोयीसुविधांनी समृद्ध असलेल्या junnar तालुक्यातील शेतकऱ्यांची आत्महत्या नक्कीच दुःखाची बाब आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, मात्र पुणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं फारच दुर्दैवाची बाब आहे. आज मिंढे यांच्या मागं पत्नी, मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. प्रशासनाने या सर्व परिस्थितीची पाहणी करून मिंढे यांच्या कुटुंबाला नक्कीच ठोस अशी मदत करावी. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोडवेसह मी लक्ष्मण दातखिळे, Aapla Awaj, तांबे.
junnar येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, Aapla Awaj जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला Aapla Awaj टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.